सर्वांना जय शिवराय. रायबा स्टोरीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. दुपारी पाऊस झाला आहे, छान वातावरण निर्माण झाले. इकडं सूर्य मावळतीला चालला आहे आणि मी आता रायबाला चरायला सोडणार आहे. बऱ्याच दिवस तो बांधूनच आहे, त्याच्यामुळे त्याला सोडायचं थोडं. रायबाला जवळजवळ गणपतीनंतर आज बाहेर काढले. ए रायबा इकडे बघ, रायबा चल, तू पळायचा विसरला काय? पळायचा विसरला म्हटलं म्हटलं त्याने जम टाकली. इकडे चल रायब्या, चल रे रायब्या, खात नको बसू, पळायचंय तुला. चल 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 रायबा चल. अरे खात नको बसू रे, चल पळायचंय तुला रायब्या. हो रायबा चला की राव. कोणतं पण जनावर असलं ना त्याला असं बांधून खायला नाही आवडत, त्याला असं मोकळं सोडलं ना मनसोक्त खातो तो, त्याचा आनंदच वेगळा असतो. कारण त्याला कोणाची भीती नसते, काय नसते, जे खायचे ते आपलंच असतं. अशा पद्धतीने त्याचा वावर राहतो. आणि रायबा सारा ते अनुभव घेतात आत्ता सध्या. रायब्या, ए रायब्या, पण भरू लागतंय. बारा बारा बारा, चला रायबाचे खाणं बारा.
काम करते.
चला रायबाला कोण कोण खाणं भरतं?
मी मी
आणि अनु, अनु रायबाला खाणं भरती का? इकडे येऊन बोल, भरती ना रायबाला खाणं? मग बरा बारा खाणं. अरे वा वा वा, अशा प्रकारे आमची अनु रायबाला खाणं भरती.
याच्यात टाकायचं,
हा बाई इकडे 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 गाम्याला भर, गाम्याला भर, गाम्याला भरा अनु, गाम्याला भरा.
याच्यात भर जाणार.
भरते चटाक. चल तू ये लवकर इकडे. हे काय करते ग तू, काय करती?
मी टाकते.
हा तू टाकते. अनु अनु <laughs> अनुच्या हात पुरत नाही.
पुरत नाही.
रायबाला खाणं कोण टाकणार आहे? आवरा आवरा आवरा, कोणच्या हात पुरत्या त्यांनी टाका. अनुच्या हात पुरत्या आणि अनुचे पुरतात का?
माझे पुरतात.
अनु पुरतात हात?
हा.
अरे वा वा, टाका, वा वा वा.
मी
कोणाला खायला टाकते अनु तू?
आम्हाला.
नाही नाही ना, आंबाचे नाव काय आपल्या?
लायबा.
अरे वा वा वा, काय बात आहे. अनुला सुद्धा रायबा आवडतो ना? रायबा आवडतो ना तुला अनु? मग रायबाला खाणं टाकणार ना तू? मग बारा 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 गाम्याला बारा. मुंबईवरून गावाला आली सुट्टीसाठी आणि मग तिची अशी मस्ती चालू असते ना, चक टचक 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 टचक, अशा प्रकारे ती मस्ती करते.
काय ग? ये संगीता वर डब्यात आहे. मोळा का वरच्या मांडीला डबा आहे ना, त्याच्या खा वरला वरल्या बाजूने बघ.
अनु कोण आहे आज? जिमू ना? अरे अनु वा वा वा, अनुची मस्ती आणि अनु, रायबा, शेती, आजी, आजोबा, मामा, मामी, सगळ्यांचीच मजा आहे ना अनु? अनुडी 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 आवा आ- <laughs> आले ले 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 आले ले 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 आले ले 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 आलो लो लो लो. कोण आहे? अयो, कोण कोण आहे? आणि बुबू, बुबूचं नाव काय या? या बुबूचं नाव जिमी आहे का काय? जिमी. आणि मीनूचं नाव मीनू. ते बघ, हो कोण मीनू आली बघ माग, तुझ्या माग आली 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 आली. बरं रायबाला खाऊ, बर बर रायबाला खाऊ चल. आमच्या अनुला सुद्धा रायबा आवडतो ना अनु? दिवस बांधला, किती दिवस बांधून राहिला, पण माणूस आपलं ध्येय काही सोडत नाही. तो रायबा त्याचं काही पळणं थोडी सोडणार आहे. ए बोत नाही काय तर चल. बोत कालच बनवलेत आणि हे गेलेत मासे बोतांच्या बाजूला. इकडे इकडे ए, बाजू डोल्या गप रे, डोल्या डोल्या गप, करायचं नाही त्याला. चल. हम्म धर धर. तिने रायबाला आता धरून चालवलंय, यायला मागत नव्हता. थांब, पे पण पे पण पे पे मग तिकडे पाच पाणी त्याला, पाणी ठेव त्याला, पाणी प्यायचं त्याला. फिरलाय ना आता भरपूर, थांबतो या जागेवर आता. चल पाणी पाच त्याला, पाणी पाच, पाणी पितो. गपरे रायबा गप.